श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज एकोणतीस जानेवारी वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे जया एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी तिथी येते आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आता बघा, माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी असं म्हटलं जातं, कारण जो भक्त या दिवशी प्रेमाने आणि श्रीकृष्णाचे स्मरण नामस्मरण करत असतो किंवा ध्यान करत असतो त्याच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी स्वतः भगवान वासुदेव दूर करतात. जया एकादशी भगवान विष्णूंच्या उपासनेसाठी असते, अत्यंत महत्त्वाची तिथी ही मानली जाते. तर पहा, धार्मिक मान्यतेनुसार जया एकादशीला व्रत केल्याने आरोग्याचे वरदान मिळते आणि जीवनातील सर्व पाप त्रासांपासून मुक्ती मिळत असते. पितरांसाठी हे एक व्रत केल्याने त्यांना पुण्यफळ मिळते आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या या देखील दूर होतात. जया एकादशीचा प्रारंभ अठ्ठावीस जानेवारीला होणार आहे. बुधवारी संध्याकाळी चार वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि बघा, एकोणतीस जानेवारीला दुपारी एक वाजून छप्पन्न मिनिटांनी समाप्ती होणार आहे. म्हणजेच गुरुवारी तिथीनुसार जया एकादशीचं व्रत हे एकोणतीस जानेवारी म्हणजेच आपल्याला गुरुवारी करायचं आहे, केलं जाणार आहे. या एकादशीला दोन प्रकारे व्रत केले जाईल, निर्जला आणि फलहरी. या दिवशी श्रीकृष्णाला फळे, पंचामृत याचा नैवेद्य दाखवला जातो. दिवसभर केवळ पाणी आणि फळांचे सेवन करणे सर्वश्रेष्ठ मानले जाते. जया एकादशी ही तिथी अत्यंत शुभ मानली जाते. जया एकादशी ही तिथी अत्यंत शुभ मानली जाते. हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे, ज्यांनी मानवतेच्या कल्याणासाठी अनेक अवतार घेतले होते. व्रत केल्याने समृद्धी, शांती आणि दैवी आशीर्वाद मिळतात. असे मानले जाते की हे व्रत केल्याने आत्मा शुद्ध होतो, नकारात्मकता, वाईट कर्म हे नाहीसे होतात. तसेच जे भक्त भक्तिभावाने आणि श्रद्धेने जया एकादशीचं व्रत करतात त्यांना भगवान विष्णूंच्या स्वर्गीय क्षेत्रात वैकुंठात स्थान मिळते असे देखील मानले जाते. जया एकादशी हे व्रत भक्तांना त्यांच्या वैयक्तिक, व्यावसायिक आणि आध्यात्मिक कार्यात यश मिळवून देत असते. त्यामुळे या जया एकादशीचे व्रत सर्वश्रेष्ठ मानले जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी खास काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आज गुरुवारी जया एकादशीच्या दिवशी तुम्ही एक वेळेस उपवास नाही केला तरीही चालेल, पण फक्त सकाळीच इथे लावा एक दिवा.
हा दिवा लावल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरात चहू बाजूने पैसा, सुख समृद्धी, ऐश्वर येऊ लागेल, गरिबी दरिद्रता कर्जमुक्ती कायमची दूर होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन जाईल. तर बघा, कुटुंबाची प्रगती होईल. हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मंडळी. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जराही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर हा उपाय आपल्याला आज गुरुवारी जया एकादशीच्या दिवशी करायचा आहे. बघा, ही जया एकादशी खूप खास असणार आहे, कारण गुरुवार हा भगवान श्री विष्णूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि एकादशी तिथी देखील त्यांनाच समर्पित आहे आणि म्हणूनच या एकादशीचं अजूनच जास्त महत्त्व जे आहे तर ते वाढलेलं आहे. आणि या शुभ योगावर आपण जे काही प्रभावी उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो तर त्यासुद्धा खूप जास्त प्रभावी ठरत असतात. तर आपल्याला आज काय करायचं आहे, हा उपाय सकाळीच करायचा आहे, बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. बारा वाजेपर्यंत हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर बघा, आपल्या घरात एक ठिकाणी एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि आणि कोणतीही पूजा दिव्याशिवाय पूर्ण होत नाही. तर पहा, दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक म्हणून ओळखले जातात. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दरिद्रता दूर करणारा मानला जातो. दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश येत असतो. हा दिवा लावल्याने घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर येत असते. तसेच घरात लक्ष्मी ही कायम टिकून राहते. आपल्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी येत असतील, घरात पैसा टिकत नाही, जिथे पाच रुपये कमवतो तिथे दहा रुपये खर्च होत असतील, तर बघा, कष्ट मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज खूप दिवसांचं आहे, बऱ्याच वेळा ते कर्ज फेडण्यासाठी, त्या कर्जातून मुक्तता मिळण्यासाठी प्रयत्न देखील चालू असतात, परंतु बघा, आपण कर्ज फेडण्यासाठी प्रयत्न करतो, कष्ट करतो, कितीही कर्ज फेडण्यासाठी आपल्याला योग्य मार्ग मिळत नाही किंवा आपल्याकडे हवा तसा पैसा येत नाही, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला फळ भेटत नाही. तर बघा, म्हणून या तिथीवर आपण हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्या कष्टाला, मेहनतीला, प्रयत्नांना यश मिळते. हा दिवा लावल्याने सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात, प्रगतीचे सर्व मार्ग देखील मोकळे होतात, घरातील वादविवाद, क्लेश, भांडणे हे दूर होतात आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होत असते. तसेच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला सर्व कामात यश मिळते, उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होते. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे.
यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम देवघरातील देवांची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती असेल तर ती मूर्ती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मूर्ती नसेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल, प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच, त्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक केला तरीही चालेल किंवा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढा. त्यानंतर भगवान श्री हरिविष्णूंना पिवळी फुलं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य, केळी हे तुम्हाला अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जेव्हा आपण देवाची विविध पूजा करतो तेव्हा देवी देवता हे प्रसन्न होतात आणि त्यानंतर आपण जे काही उपाय करतो त्या उपायांना आपल्याला देवतांची कृपा मिळते, फळ प्राप्त होते. तर बघा, हा उपाय कोण करू शकतं? जरी तुमच्या घरामध्ये कोणीही एकादशीचं व्रत करत नसेल तरीही हा उपाय तुम्ही केला तरी याचा आपल्याला संपूर्ण फळ प्राप्त होत असते. आणि ज्या घरामध्ये एकादशीचं व्रत केला जात आहे तिथे सुद्धा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. म्हणजेच काय करायचं आहे, प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती लागणार आहे. मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. आणि बघा, शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही म्हशीचं किंवा साधं तूप घातलं तरीही चालेल. फक्त हे साधं तूप आपल्याला घ्यायचं आहे, म्हशीचं असो किंवा गाईचं असो तर घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, जेणेकरून त्या तुपाचं पवित्रते ते राखलं जाईल. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला एक मूठभर चणा डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे आणि त्या चणा डाळीवर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवून प्रज्वलित करायचा आहे. आता बघा, हा दिवा आपल्याला देवासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा ज्या आहेत तर त्या कापूरवड्या टाकायच्या आहेत. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि एक वेळा विष्णू सहस्रनामांचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही फक्त श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचे नामस्मरण करायचं आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत, अडथळे आहेत तर ते दूर होण्यासाठी, मनोकामना इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर हा दिवा तिथून उचलायचा आहे. तुम्हाला तुमच्या घरामध्ये जो ईशान्य कोपरा आहे तर त्या ईशान्य कोपऱ्याच्या ठिकाणी आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य कोपऱ्यामध्ये ज्या एकादशीला दिवा लावल्याने सुख, समृद्धी आणि प्रगती होते. तर पहा, आणि म्हणूनच एकादशीला या दिशेला दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते.
कारण या दिशेला सकारात्मक ऊर्जा असल्याने आपल्या घरात देखील सकारात्मक ऊर्जा येत असते. घरातील सर्व दोष, अडचणी, भांडणे हे देखील दूर होतात. आर्थिक प्रगती होते आणि प्रगतीचे सर्व मार्ग हे खुले होतात. या दिवशी या ठिकाणी असा तुपाचा दिवा लावल्याने घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होते. तसेच कुटुंबातील सर्व सदस्यांचे आरोग्य हे चांगले राहते. हा दिवा लावल्यानंतर कमीत कमी संध्याकाळपर्यंत चालू राहील एवढं तूप त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. तूप संपलं किंवा दिवा चुकून विझला तर पुन्हा तो लावायचा आहे. मनामध्ये कुठली शंका न आणता तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि अशा पद्धतीने हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला गुरुवारी जया एकादशीला सकाळीच लावायचा आहे घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये. तर पहा, आता दुसऱ्या दिवशी हा दिवा काय करायचा आहे, हा दिवा तुम्हाला स्वच्छ करून नंतर तुम्ही कधीही वापरू शकता.
त्यानंतर त्या दोन लवंगा आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये दाबून घ्यायच्या आहेत. कापूर हा विरघळून जातो. आणि त्यानंतर दिव्याखाली जी चणा डाळ असणार आहे तर त्या चणा डाळीवरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ती चणा डाळ गूळ जे आहे तर ते तुम्हाला गायला खायला द्यायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये गाय नसेल, शेजाऱ्यांच्या घरी असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही खायला देऊ शकता. तेही शक्य नसेल तर मग तुम्ही तुमच्या एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचं आहे. तिथे असणारे कीटक, मुंग्या, पक्षी येऊन खाऊन जातील. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मंडळी, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.